नमस्कार मंडळी, Digital Mauliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. शेतीत कमी खर्च करून जास्त उत्पन्न कसं मिळवायचं? काही सोप्या आणि उपयोगी टिप्स मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. योग्य पिकांची निवड करा. सर्वात आधी आपल्या जमिनीला आणि पाण्याला योग्य अशी पिकं निवडा, जसे की सोयाबीन, तूर, उडीद, मूग. ज्या पिकाला जास्त पाणी लागतं ते कोरडवाहू जमिनीत घेऊ नका. यामुळे खर्च कमी होतो आणि उत्पादन चांगलं मिळतं. सेंद्रिय शेती व खतांचा वापर कसा करावा? शेतात गोमूत्र, शेणखत, कंपोस्ट वापरल्याने मातीची सुपीकता वाढते. रासायनिक खतांवर जास्त खर्च करण्याची गरज राहत नाही. पिकं निरोगी राहतात आणि जास्त उत्पादन देतात. आधुनिक सिंचन पद्धती वापरा. पाण्याचा अपव्यय थांबवण्यासाठी ड्रिप सिंचन किंवा स्प्रिंकलर वापरा. यामुळे पाणी कमी लागते, पण पिकांना पुरेसं पाणी मिळतं. कमी पाण्यात जास्त पीक घेता येतं. एकात्मिक कीड व्यवस्थापन. किडींवर रासायनिक औषधं सतत फवारण्यापेक्षा नैसर्गिक उपाय वापरा. पक्षी घरटी, फेरोमोन ट्रॅप, जैविक कीटकनाशके वापरल्यास खर्च कमी होतो, उत्पादनावर चांगला परिणाम होतो. बाजारपेठेची माहिती घेऊन विक्री करा. पीक तयार झाल्यावर लगेच विकू नका. मंडळी, ओपनली मार्केट, शेतकरी उत्पादन संघ या ठिकाणी दर तपासा. योग्य दर मिळाल्यावरच विक्री करा. यामुळे नफा जास्त होतो. म्हणजेच मंडळी,
योग्य पिकांची निवड, सेंद्रिय शेती, पाण्याचं योग्य व्यवस्थापन, नैसर्गिक कीड नियंत्रण आणि हुशारीने विक्री या पद्धतीने शेतकरी बांधव कमी खर्चात जास्त उत्पन्न घेऊ शकतात. अशा अजून शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त माहिती हवी असेल तर Digital Mauli चॅनलला सबस्क्राईब करा.